नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचा SuhaShruti चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आलो गावी आणि गावी तुम्हाला माहितीच असेल की आपण कशासाठी आलो आहे. तर आपल्या गावी आपल्या घरी गणपती बसतो आणि तर मित्रांनो, आमच्या घरी गणपती हा पाच दिवसाचा बसतो आणि पाच दिवसात आम्ही खूप सारी धमाल मस्ती करणार आहोत आणि ही व्हिडिओ ही कंटिन्यू अशीच चालणार आहे. तर प्लीज या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम द्या. तर मग चला. तर मित्रांनो, डेकोरेशनची सुरुवात चालू झाली. हे आपले डेकोरेशनचं सामान आणि इकडे केतन केतन स्वस्तिक काढून झालं.
आपण त्याला हे नाही देत ना, लाईन नाही देत ना साईडनी.
इथे इथे आपला आपले बाप्पा बसतात गणपती.
राहू.
तर मित्रांनो, इथं मार्केटमध्ये जरा आम्ही डेको आपलं डेकोरेशनचं सामान घ्यायला आलो आहे. हा आमचा पोलाड मार्केट. तर थोडंसं सामान घेऊ, टेबलासाठी कागद वगैरे पाहिजे, तर त्यासाठी आलो आहे. तर मग चला, थोड्या वेळानेच भेटतो तुम्हाला. तर वस्तू घेऊन झाले आहे, टेबलासाठी कागद, बल्ब आणि थोडंफार का वस्तू घेतलं आहे. गाडी रिक्षा घेतो मध्ये. आता इकडनं डायरेक्ट घरी आणि डेकोरेशन आपण सुरुवात करू. तर मग जरा थोड्या वेळात परत भेटू. सो फ्रेंड्स, डेकोरेशनची सुरुवात झाली आमची. हे बघा, वरती छत चाललंय आमचा. जिज्ञा बघा काय करते. जिज्ञा पण थोडीफार आम्हाला मदत करते. काय गरज.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर मित्रांनो, आपला Decoration थोडाफार प्रमाणात झालेला आहे, अजून बाकी आहेत. अजून इथे मकर आहे, पा इथे बाप्पा बसतील. तर हा मकर आहे आपला, हा मकर आहे.
हेच करा, वर खाली कसे लावायचे ते.
हा सर्व अजून पसारा उचलायचा आहे, थोडीशी फिनिशिंग बाकी आहे. अजून तीन नंबर भाऊ यायचे आहे, बाकीचे मंडळ यायचे आहेत, त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे. <laughs> असं आहे ना, कारण आता अकरा वाजले, अजून आम्ही जेवलो नाहीत. आता जेवून परत कंप्लीट करू सर्व डेको Decoration, थोडा बाकी आहे. पण तुम्हाला मग व्हिडिओमध्ये दिसत दिसत नसेल, पण खूप छान बनलं आहे.
चिकटपट्टी.
तर मग भेटू आपण थोड्या वेळानेच. तर चला, तर मित्रांनो आमचं जेवण झालेलं आहे आणि आता वाजले बारा. तर जे बाकीचं Decoration होतं ते कंप्लीट करतो आम्ही. तुम्हाला जरा Decoration दाखवतो अर्ध झालेला. हा झालं आहे अर्ध्यामध्ये. आणि आमची जिनू काय झोपायला मागत नाही, जिनूचं काहीतरी वेगळंच चाललं आहे. जिनू काय चाललं आहे तुझं? हा जिनू काय करते तू? डबल टेपचं डबल टेपची वाट लावली त्याने. काय करतेस तू?
Decoration करते.
इथं हा आणि इकडे बघा ध्रुवांश. ध्रुव हा ये, तू पण मदत करायला ये. आमच्याकडे दोन माणसं चांगली मदत करतात. हा हे बघा, कैची द्यायला मदत, एक चिकटपट्टी द्यायला मदत.
अरे तू झोपत नाही काय झोपत आहे?
हम्म हे काय मदतीला आलेत ते दोघं. चल एक चिकटपट्टी देणार.
हे खिळे आहेत त्याच्यात.
हा हा हे घे, हे घे, ते घे, सर्व घे ना.
जिज्ञा, तू काय करते?
छान वाटतंय फक्त बस थोडा अजून बाकी आहे. पूर्ण फायनल झाल्यावर तुम्हाला दाखवेल. तर तर मग भेटू थोड्या वेळानेच.
तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे.
तर आपला डेकोरेशन आज आलेला आहे आणि आमचे ओमकार शेठ आणि रोहन भाऊ आलेले आहेत. काय यांच्यासाठी काय अवॉर्ड द्यायचा आता? यांच्यासाठी अवॉर्ड काय एवढे?
ते हमेशा आले तुफान किती जिद्दना आलाय गावाला गणपतीचं सावनी.
किती?
या वर्षी आला पण तो.
हो आला बाबा, हा यार आला. हे याचा उद्या उद्या गणपती बसले ना ते आपल्याकडे नारळ आहेच ना बाप.
रिंग वाजवायची आपल्याला.
हे बघा ध्रुवांच्या पप्पाने ध्रुवांशला बघा काय काय घेऊन आलेत खेळणी. तसं काय तो इथंच राहणार आहे आता. पाच दिवसात काय खेळणार तो? फक्त आपटतो रे तो, खेळत नाही तो, फेकतो डायरेक्ट. ध्रुवांश सगळे झोपलेत. हे सर्व आता पसारा हा काढायचा आहे आणि इथं फक्त पडदा लावायचा आहे. मग डेकोरेशन आमचा कम्प्लीट. सकाळ कुठे आहे पडदा? आहे कुठे तू? मी शोधतोय. काढलेला रे तू, असा काढला आणि कुठे ठेवलास?
मी नाही.
त्याच्यात बघ, त्या गोणीत, ह्याच्यात बघ आहे काय. हा बघ, हा बघ, हा भेटला. हा फक्त पडदा लावला की आपला डेकोरेशन कंप्लीट होईल. आणि सगळे झोपले तिकडे. आणि असं वाटतं मला व्हिडिओ मी इथंच एंड करतो, कारण मला खूप झोप आले.
तर मी व्हिडिओ आता इथेच एंड करतो, कारण आता वाजले आहेत दीड. सकाळी साडेपाच वाजता उठायचं आहे, सर्व तयारी करायची आहे आणि आपले बाप्पा यांना घ्यायला जायचं आहे. तर मग चला, गाव पण झोपलं आहे, पुरा गाव शांत झालं आहे. तर मी व्हिडिओ आता इथेच एंड करतो. तर मग व्हिडिओ असेच कंटिन्यू राहतील. तर मग चला.